महानगरपालिकेच्या उद्यान विभागाच्या वतीने सिडको परिसरातील एन आठ येथील स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे बॉटनिकल गार्डन मधील खाऊ गल्लीचा लोकार्पण सोहळा राज्याचे गृहनिर्माण तथा इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आला.
महानगरपालिका उद्यान विभागाच्या वतीने सिडको परिसरातील नागरिकांसाठी एन आठ सिडको भागातील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बॉटनिकल उद्यानात मनोरंजनासोबत खाण्यासाठी स्वादिष्ट पदार्थांची मेजवानी खवय्यांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी दुकाने तयार करून खाऊ गल्लीची उभारणी करण्यात आली होती. यात जवळपास तेरा गाळे तयार करण्यात आले होते. याची रीतसर निविदा प्रक्रिया राबवण्यात आली होती. स्थानिक नागरिकांना आणि पर्यटकांना उद्यानात मनोरंजनासोबत विविध प्रकारचे स्वादिष्ट पदार्थ एका छताखाली मिळावे म्हणून खवय्यांसाठी खाऊ गल्ली म्हणून सुरू केल्याने खवय्यांसाठी मेजवानी असणार आहे. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून शहरातील उद्यानात वेगवेगळे उपक्रम राबवून मोठा बदल होत असून नागरिकांच्या आरोग्यासोबत मनोरंजनाचे खास आकर्षण ठरत आहे. सिडको परिसरातील बॉटनिकल उद्यानातील खाऊगल्लीचे लोकार्पण शनिवारी राज्याचे गृहनिर्माण तथा इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, स्थानिक माजी नगरसेवक मकरंद कुलकर्णी, शिवाजी दांडके, भाजपा शहर संघटक रामचंद्र जाधव, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, मुख्य शहर अभियंता ए बी देशमुख, उद्यान अधीक्षक विजय पाटील यांच्यासह महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती.